बारामतीत जरांगे पाटलांच्या योद्ध्याला उपमुख्यमंत्र्यांचा जाच, तहसीलदार प्रांतांना दिले निवेदन. सात दिवसात कारवाई न झाल्यास उपमुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी समोर केले जाणार आमरण उपोषण. नमस्कार. बारामती तालुक्यातील मराठा आरक्षणाचे खंदे समर्थक व जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय मानले जाणारे संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्हा सचिव शिवश्री विनोद जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार व शिक्षण विभागातील अधिकारी हेतुपुरस्सरपणे आपल्याला जाच करीत असल्याचा खळबळजनक खुलासा केलाय. ते बारामती तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था म्हणून उदयाला येत असलेल्या जिजाऊ ज्ञान मंदिरचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मात्र त्यांच्या रोखठोक सत्यवादी भूमिकेमुळे त्यांना प्रस्थापित व्यवस्थेकडून वारंवार हा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात त्यांनी वारंवार जाहीररित्या भाष्य करीत विरोधकांना खुले आव्हान देखील दिलं होतं. मात्र अलीकडील काळात त्रासात प्रचंड वाढ झाल्यामुळे त्यांनी थेट बारामतीचे तहसीलदार तसेच प्रांत अधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल करीत सात दिवसाच्या आत मार्ग निघाला नाही तर उपमुख्यमंत्र्यांचे बारामतीतील निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी समोर आमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलंय. यापूर्वी देखील शिवश्री विनोद जगताप यांनी अनेक वेळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या इशाऱ्यावर शिक्षण विभागातील अधिकारी वारंवार आपल्या शाळेवरती चौकशी बसवत असल्याचा निर्वाळा देखील दिलाय. त्यामुळे मराठा आरक्षणावरती मांडत असलेल्या भूमिकेमुळे त्यांना अजून किती त्रास सहन करावा लागणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. असो, चला तर पाहूयात आमरण उपोषणासंदर्भात शिवश्री विनोद जगताप यांची नेमकी काय भूमिका आहे.
जय जिजाऊ. मी शिवश्री विनोद शिवाजी जगताप, अध्यक्ष जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल भिकोबानगर, जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड पुणे. मी आज आत्ताच प्रांत साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना माझ्यावरती जो अन्याय चाललेला आहे त्याचं निवेदन देऊन आलेलं आहे. आणि हे अन्यायामागं तालुका प्रतिनिधी अजितदादा पवार व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती संपत गावडे हे दोघे मिळून माझ्या शाळेला नाहक त्रास देतात. आणि मी एक संभाजी ब्रिगेडचा असल्यामुळं, विरोधक असल्यामुळं मी मराठा आरक्षण असेल, जनतेचे वेगवेगळे प्रश्न असतील तिथं आवाज उठवतो. म्हणून सोडबुद्धीने माझी शाळा चांगली चालत असताना, अल्पदरात त्या ठिकाणी विद्यार्थी शिकत असताना ह्याला कसा तरी मानसिक त्रास द्यायचा आणि ह्या हेतूनेच ह्यांची सारखी चौकशी चालू आहे. आणि मी आत्ताच प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये मी आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. जर मला याच्यामध्ये लवकर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या आठ दिवसात मी सहयोग सोसायटीसमोर अमरण उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.